नमस्कार प्रेक्षकांनो, VS Tech Trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर इंडियन ऑइलमध्ये इंजिनियर आणि ऑफिसर पदांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे engineer officer grade A, chemical, electrical आणि इन्स्ट्रुमेंटेशन. तर याची शैक्षणिक पात्रता आपण पाहणार आहोत. तर 65% गुणासह BE BTech तसेच SC, ST व PWD यांना 55% गुण. तर आता आपण वयाची अट पाहणार आहोत. तर 1 जुलै 2025 रोजी 18 ते 26 वर्ष, तर SC, ST यांना 5 वर्ष सूट, तर OBC यांना 3 वर्ष सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारतभर राहणार आहे. आता आपण याच्यासाठी लागणारी फी पाहणार आहोत. तर जनरल, OBC, EWS यांच्यासाठी 500 रुपये फी राहणार आहे. तर SC, ST, PWD यांना फी नसणार आहे. तर अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन राहणार आहे. तर आता आपण महत्त्वाची तारीख जाणून घेणार आहोत. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 21 सप्टेंबर 2025 राहणार आहे. तर परीक्षा ही 31 ऑक्टोबर 2025 रोजी राहणार आहे. आता आपण अर्ज प्रक्रिया पाहणार आहोत. तर ए आहे नोंदणी करण्यापूर्वी लक्षात ठेवावे असे महत्त्वाचे मुद्दे. ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी त्याचे स्कॅन करा. पहिले आहे की एप्रिल 2025 किंवा त्यानंतर काढलेला फोटो. दुसरा आहे स्वाक्षरी काळ्या शाईने. तिसरा आहे डाव्या अंगठाचा ठसा काळ्या किंवा निळ्या शाईने पांढऱ्या कागदावर. या जाहिरातीच्या परिशिष्ट 3 मध्ये दिलेल्या आवश्यक वैशिष्ट्यांचे पालन करणारी सर्व स्कॅन केलेली कागदपत्रे सुनिश्चित करा. दुसरे, मोठ्या अक्षरात स्वाक्षरी स्वीकारली जाणार नाही. तिसरे, डाव्या अंगठाचा ठसा योग्यरित्या स्कॅन केलेला पाहिजे आणि त्यावर डाग पडू नये. जर उमेदवाराला अंगठा नसेल तर तो अर्ज करण्यासाठी उजव्या अंगठ्याचा वापर करू शकतो. त्यामध्ये ए आहे की आवश्यक अर्ज शुल्क, सूचना शुल्क ऑनलाईन भरण्यासाठी आवश्यक तपशील व कागदपत्रे तयार ठेवा. या भरती प्रक्रियेच्या पूर्ण होईपर्यंत किंवा अर्ज केल्याच्या तारखेपासून किमान 1 वर्ष यापैकी जे नंतर असेल तोपर्यंत वैध वैयक्तिक ईमेल ID आणि मोबाईल नंबर सक्रिय ठेवावा. IOCL नोंदणीकृत ईमेल IDद्वारे परीक्षेसाठी कॉल लेटर डाउनलोड करण्यासाठी सूचना पाठवू शकते. बी, अर्ज इंडियन ऑइलच्या www.iocl.com/only या वेबसाईटवर ऑनलाईन पोर्टलद्वारे सादर करावेत. कोणतेही हार्ड कॉपी किंवा मॅन्युअल अर्ज स्वीकारले जाणार नाही. सी, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी संबंधित लिंक इंडियन ऑइलच्या वेबसाईट म्हणजेच iocl.com/latest-job-openingवर www.iocl.com वर उपलब्ध आहे. उमेदवारांनी वर क्लिक करावे. ऑनलाईन अर्ज लिंकवर क्लिक करा. सूचना काळजीपूर्वक वाचा आणि योग्य आणि संपूर्ण माहिती देऊन ऑनलाईन अर्ज भरा. डी, उमेदवारांना त्यांच्या पात्रतेनुसार फक्त एकच अर्ज सादर करण्याचा सल्ला देण्यात येत आहे. जर एका उमेदवाराने अनेक अर्ज आले तर नवीनतम अर्ज अंतिम मानला जाईल आणि जुना अर्ज नाकारला जाईल. ई, जर परिस्थिती प्रत्यक्ष मुलाखतीसाठी अनुकूल नसेल तर कोणत्याही अनपेक्षित साथीच्या आजारासारख्या परिस्थितीमुळे मुलाखत व्हर्च्युअल पद्धतीने घेतली जाऊ शकते. एफ, अर्ज पोर्टलच्या सूचनानुसार पोर्टल उमेदवारांच्या सिस्टम कॅमेराचा वापर करून पोर्टलच्या इनबिल्ड फीचरद्वारे उमेदवारांना लाईव्ह फोटो कॅप्चर करेल. जी, उमेदवाराने अर्ज करताना आणि ऑनलाईन अर्ज फॉर्ममध्ये नोंदणी भरताना ऑन स्क्रीन सूचना काळजीपूर्वक वाचल्या पाहिजेत. एच, कोणत्याही राखीव प्रवर्गातून अर्ज करणाऱ्या उमेदवारांकडे ते ज्या राखीव प्रवर्गातून अर्ज करत आहेत त्या श्रेणीतील संबंधित असल्याचा दावा करण्यासाठी संबंधितांनी वैध कागदपत्रे असणे आवश्यक आहे, अन्यथा त्यांची उमेदवारी रद्द केली जाईल. आय, उमेदवारांनी नोंदणीच्या वेळी त्यांचे EWS जात किंवा PWBD प्रमाणपत्र सादर किंवा अपलोड करण्याची आवश्यकता नाही. जे, उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज फॉर्मचे PDF format भविष्यातील संदर्भासाठी त्यांच्या सुरक्षित कोठडीत ठेवावे. के, उमेदवाराने हे प्रिंटआउट इंडियन ऑइलच्या कोणत्याही कार्यालयात पाठवण्याची गरज नाही. एल, एकदा ऑनलाईन फॉर्ममध्ये नमूद केलेले सर्व तपशील सादर केल्यानंतर ते अंतिम मानले जातील आणि नंतर कोणत्याही बदलाची विनंती स्वीकारली जाणार नाही. म्हणून उमेदवारांना सल्ला देण्यात येतो की त्यांनी संबंधित क्षेत्रात अचूक नोंदी करून ऑनलाईन फॉर्म अतिशय काळजीपूर्वक भरावा. कागदपत्रे स्कॅन आणि अपलोड ऑनलाईन मोड. ए आहे, ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी खालील दिलेल्या तपशिलानुसार त्याचा किंवा तिचा फोटो, स्वाक्षरी, डाव्या अंगठ्याचा ठशाची स्कॅन केलेली प्रतिमा असणे आवश्यक आहे. बी, छायाचित्र प्रतिमा ही 4.5 सेंटीमीटर गुणिले 3.5 सेंटीमीटर असावी. छायाचित्र अलीकडील पासपोर्ट शैलीतील रंगीत छायाचित्र असावे. परिमाण हे 200 गुणिले 230 पिक्सेल असावे. फाईलचा आकार हा 20 KB ते 50 KB दरम्यान असावा. स्कॅन केलेल्या प्रतिमेचा आकार 50 KB पेक्षा जास्त नसल्याची खात्री करा. छायाचित्र कॅप्चर. वरील छायाचित्राव्यतिरिक्त उमेदवारांना वेबकॅम किंवा मोबाईल फोन वापरून त्यांचे लाईव्ह छायाचित्र काढावे लागेल आणि अपलोड करावे लागेल. फोटो कॅप्चर करा पर्याय निवडल्यानंतर उमेदवाराचा वेबकॅम सक्रिय होऊन त्यामुळे त्यांचे चित्र क्लिक करता येईल, जे अर्ज फॉर्ममध्ये स्वयंचलितपणे अपलोड होईल. स्वाक्षरी आणि डाव्या अंगठ्याचा ठसा प्रतिमा. अर्जदाराने पांढऱ्या कागदावर काळ्या शाईने पेनने सही करावी. परिणामे हे 140 गुणिले 60 पिक्सल असावे. स्वाक्षरीसाठी फाईलचा आकार हा 10 KB ते 20 KB दरम्यान असावा. अर्जदाराने त्याच्या डाव्या अंगठ्याचा ठसा हा पांढऱ्या कागदावर काळ्या रंगाने लिहावा किंवा निळ्या शाईने. फाईलचा आकार हा JPG किंवा JPEG स्वरूपात असावे. परिणाम हे 200 DPI 240 गुणिले 240 पिक्सल म्हणजे 3 सेंटीमीटर गुणिले 3 सेंटीमीटर रुंदी व उंची. तर फाईलचा आकार हा 20 KB ते 50 KB दरम्यान असावा. सही आणि डाव्या अंगठ्याचा ठसा अर्जदाराचा असावा आणि कोणाचाही नसावा. दुसरी व्यक्ती. जर परीक्षेच्या वेळी स्वाक्षरी केलेल्या उपस्थित पत्रकावरील किंवा कॉल लेटरवरील अर्जदाराची स्वाक्षरी अपलोड केलेल्या स्वाक्षरीची जुळत नसेल तर अर्जदार अपात्र ठरला जाईल. मोठ्या अक्षरात स्वाक्षरी स्वीकारली जाणार नाही. एफ, कागदपत्रे स्कॅन करणे. आता आपण सामान्य सूचना पाहणार आहोत. त्यामध्ये ए आहे, उमेदवारांनी ही सविस्तर जाहिरात काळजीपूर्वक वाचावी. जाहिरातीतील नमूद केलेल्या आवश्यकता आणि इतर अटींनुसार त्यांची पात्रता तपासावी आणि ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी स्वतःची खात्री करावी. बी, सर्व अर्ज कागदोपत्री पुराव्याशिवाय तपासले जातील. त्यामुळे उमेदवारांनी ज्या पदासाठी अर्ज करत आहे त्या पदासाठी सविस्तर जाहिरात नमूद केलेल्या पात्रता निकषांची पूर्तता केली आहे याची खात्री करावी. सी, उमेदवारांनी या जाहिरातीतील नमूद केल्याप्रमाणे सर्व पात्रता निकष आणि इतर अटी पूर्ण केल्या आहेत आणि ऑनलाईन अर्जात त्यांची दिलेली माहिती सर्व बाबतीत पूर्ण आणि बरोबर आहे याची खात्री करावी. डी, निवड प्रक्रिया, CBT, GD, GT आणि PI, कोणतीही सुधारणा, स्पष्टीकरण, परिशिष्ट, शुद्धीपत्रक, ऑनलाईन अर्ज सादर करताना वेळ वाढवणे या संबंधित सर्व माहिती. ई, संगणक आधारित परीक्षा ही GD, GT आणि किंवा मुलाखतीचे कॉल लेटर इत्यादीसाठी प्रवेशपत्र उमेदवारांना हार्ड कॉपीमध्ये पाठवली जाणार नाही. एफ, उमेदवारांना त्यांच्या स्वतःच्या हितासाठी सल्ला देण्यात येतो की त्यांनी अंतिम तारखेपूर्वी ऑनलाईन अर्ज करावा आणि फी भरण्यासाठी शेवटच्या तारखेपर्यंत वाट पाहू नये, जेणेकरून इंटरनेटवरील जास्त भार किंवा वेबसाईट ज्यामुळे डिस्कनेक्शन किंवा लॉगिंग करणे अयशस्वी होण्याची शक्यता टाळता येईल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि काही क्युरीज असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी आम्ही PDFची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.